नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे माझ्या Suvarna RK homemaker या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे फालुदा, ते पण कमी साहित्यामध्ये. आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला थंडगार खायची इच्छा होते आणि एखादी वस्तू नसेल तरी कसं बनवायचं हे आपण पाहूया. मी इथं 2 लिटर दूध घेतलं आहे. दूध चांगलं उकळून घ्या, साधारण 15-20 मिनिट चांगलं उकळून घ्या. मी इथं भिजवलेले बदाम घेतले आहेत, सर्व सोलून मिक्सरला मी बारीक वाटून घेतले आहेत. थोडंसं दूध टाकून मी वाटून घेतले आहेत. हे अशा पद्धतीने बारीक वाटले गेले आहेत. नंतर मी दुधामध्ये मिक्स करून घेतले आहेत. भिजवलेल्या बदामामुळे मस्त अशी चव येते छान. नंतर मी चवीनुसार साखर टाकली आहे. आपल्याला जसं गोड पाहिजे तसं साखर टाकू शकतात तुम्ही. नंतर मग वेलची पूड टाकली आहे. नंतर मी कस्टर्ड पावडर टाकला आहे दुधामध्ये मिक्स करून. हे पहा, आता चांगलं घट्ट झालं आहे. आता थंड करण्यासाठी ठेवून देऊया. 2 तास फ्रीजमध्ये ठेवून द्या. हे पहा, 2 तास झाले आहेत. हे रेडी झाला आहे आपला फालुदा. हे पहा, आता एका ग्लासमध्ये आपण काढून घेऊ, टाकून घेऊ. नंतर त्यामध्ये भिजवलेला सब्जा 2 चम्मच टाकून घ्या. मस्त असा थंडगार तयार आहे फालुदा. चवीला मस्त झाला आहे. एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.